22 जानेवारी रोजी अयोध्येतील shriram मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि अयोध्येतील राम मंदिरात ramlala विराजमान झालेत. यानंतर दुसऱ्या दिवशीपासूनच सर्वसामान्यांनाही अयोध्येतील प्रभू shriram मंदिरात येऊन रामलल्लाचं दर्शन घेता येणार आहे. तुम्ही सुद्धा या मंदिराचं दर्शन घेऊ इच्छित असाल तर त्याआधी जाणून घेऊयात अयोध्येतील shriram मंदिराची मुख्य वैशिष्ट्ये. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अयोध्येतील 8 एकर जमिनीत हे shriram मंदिर उभारलं गेलंय. यापैकी 2.5 एकरामध्ये प्रभू श्रीरामाचं मुख्य मंदिर आहे असं सांगितलं जात आहे. या मंदिराच्या भोवती परिक्रमा मार्ग आहे. याच तटबंदी इतर काही मंदिरं आहेत. यामध्ये श्री गणेश, सूर्यदेव, भगवान शिव, देवी भगवती आणि भगवान हनुमान शिवाय अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. तर येत्या 6 ते 7 महिन्यात आणखीही विशेष मंदिरं उभारली जाणार असल्याचीही माहिती आहे. राम जन्मभूमी अयोध्येत श्री रामलल्ला गर्भगृहात विराजमान झालेत आणि ते आपल्या दिव्य उपस्थितीने आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. अयोध्येतील राम मंदिरात गर्भगृहात विराजमान झालेल्या रामलल्लाचा सोन्याचा मुकुट डोक्यावर चमकत आहे. गळ्यात मोत्याची माळ आहे आणि त्यांचं देवत्व आणखीनच वाढत आहे. त्यांच्या कानात सुंदर कुंडल घातलेले आहेत आणि त्यांच्या हातात सोनेरी धनुष्य आणि बाण आहेत. हे प्रभू श्रीरामाच्या शारीरिक आणि आध्यात्मिक शक्तीचं प्रतीक आहे. या मूर्तीचं खास वैशिष्ट्य असं की ही मूर्ती शालिग्राम खडकापासून बनली आहे आणि शालिग्राम दगड हे भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप मानलं गेलंय आणि श्री रामलल्ला हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच 7वे अवतार आहेत. शालिग्राम दगडाला हजारो वर्षाचे विशेष वय असून त्याला जलरोधक बनवण्याची विशेष कला आहे असं म्हणतात. शालिग्राम दगडापासून बनलेली रामलल्लाच्या मूर्तीची उंची 51 इंच असून वजन सुमारे 200 किलो आहे. यामध्ये प्रभू श्रीरामाच्या नखांपासून शिखरापर्यंतचं देवत्व वैशिष्ट्यपूर्ण आहे. प्रभू श्री रामलल्लाची ही मूर्ती खरोखरच खूप मनमोहक आहे. आधी सांगितल्याप्रमाणे या मूर्तीचं वजन 200 किलो आहे आणि रामलल्लाच्या बालस्वरूपाला लक्षात घेऊन ही मूर्ती बनवण्यात आली. याचबरोबर श्री रामलल्लाची ही मूर्ती 4 फूट 24 इंच उंचीची आहे आणि 3 फूट रुंद आहे. अयोध्येतील रामलल्लाची ही मूर्ती कमळावर विराजमान आहे आणि त्याच्या पाठीमागे एक प्रभावळ आहे. या प्रभावळीवर भगवान श्रीहरी विष्णूंचे 10ही अवतार कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. रामभक्त हनुमानाचं दर्शन सुद्धा या मूर्तीत होतं. भगवान श्रीहरींचे वाहन गरुड देवजी देखील रामलल्लाच्या मूर्तीमध्ये कोरलेले पाहायला मिळतात.
प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्तीवर स्वास्तिक, सूर्य, शेषनाग, चक्र, गदा आणि ओम हे चिन्ह कोरलेली प्रभावळ देखील आहे. प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्तीच्या व्यतिरिक्त या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराची लांबी पूर्वेकडून पश्चिमेकडे 380 फूट तर रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट आहे. हे मंदिर 3 मजली आहे. शिवाय प्रत्येक मजल्याची उंची 20 फूट आहे असं सांगितलं जात आहे. 23 जानेवारीनंतर पुन्हा राम मंदिराचं काम सुरू होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. या परिसरात एकूण 7 मंदिरं असणार आहेत. या मंदिर परिसरात बनणारे 7 मंदिर सामाजिक सद्भावतेचं प्रतीक असणार आहे. डिसेंबर 2024 पर्यंत राम मंदिराचं निर्माण कार्य पूर्ण होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. 2.7 एकर जमिनीवर नागरा शैलीत राम मंदिराची उभारणी केली आहे. आधी सांगितल्याप्रमाणे 3 मजली असणाऱ्या या राम मंदिराची लांबी पूर्व पश्चिम 380 फूट आहे, तर रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट असून त्याला एकूण 392 खांब आहेत आणि 44 दरवाजे आहेत. मंदिराच्या खांबावर आणि भिंतींवर हिंदू देवी देवतांची गुंतागुंतीची चित्रे आहेत. याचबरोबर भगवान श्री रामललाची स्थापना तळमजल्यावर गर्भगृहात करण्यात आली आहे. या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार पूर्व दिशेला आहे. या मंदिरात सिंह गेटापासून 32 पायऱ्या चढून येथे पोहोचता येतात. या मंदिरात नृत्य मंडप, रंगमंडप, सभामंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे एकूण 5 मंडप आहेत. या राम मंदिराजवळ एक विहीर म्हणजे सीताकूप सुद्धा आहे, जी ऐतिहासिक आहे आणि ती प्राचीन काळापासून आहे. मंदिर परिसराच्या दक्षिण पश्चिम भागात कुबेर टीळा येथे जटायूच्या मूर्तीसह भगवान शिवाच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा करण्यात आलाय. या मंदिराचं आणखी खास वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या बांधकामात कोठेही लोखंडाचा वापर केलेला नाही. देशातील पारंपरिक स्वदेशी तंत्रज्ञान आणि नगारा शैलीचा वापर करून या भव्य दिव्य मंदिराचं बांधकाम करण्यात आलंय. तर आधी सांगितल्याप्रमाणे 22 जानेवारी रोजी अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर येथे प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडलाय आणि या मंदिरात प्रभू श्रीरामलल्ला विराजमान झालेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासूनच सर्वसामान्यांसाठी अयोध्येतील श्रीराम मंदिरात येऊन आपल्याला रामलल्लाचं दर्शन घेता येणार आहे. याही व्यतिरिक्त या मंदिरामध्ये आणखीही खूप काही सुविधा दिल्या आहेत. श्रीरामकुंड आहे, जी यज्ञशाळा आहे, कर्मक्षेत्र जी धार्मिक विधींची जागा आहे, हनुमानगडी आहे, तिथे हनुमानाची मूर्ती आहे, ramjanmabhoomi संग्रहालय आहे, कम्मकीर्ती म्हणजे सत्संग भवनसुद्धा आहे, गुरु वशिष्ठ पीठिका हे अध्ययन केंद्रसुद्धा आहे, भक्तिटीला म्हणजे ध्यानधारणा शांतता क्षेत्रसुद्धा आहे, तुलसी म्हणजे रामलीला केंद्र आणि खुलं सभागृह आहे, राम दरबार आहे, तिथे व्याख्यान संवाद केंद्र होईल, कौशल्या वात्सल्य मंडप आहे जे प्रदर्शन केंद्र आहे, रमांगण आहे जे चित्रपटगृह आहे, रामायण AC ग्रंथालय आणि वाचनालय आहे, महर्षी वाल्मिकी यांचे दस्तावेज संशोधन केंद्र सुद्धा आहे. रामाश्रयम म्हणजे भक्तिनिवास आहे. श्री दशरथ या नावानं गोशाला आहे. लक्ष्मण वाटिका ही संगीत कारंज आहेत. लवकुश निकुंज या नावाने लहान मुलांसाठी परिसर आहे. मर्यादा खंड या नावाने पाहुण्यांसाठी कॉटेज अपार्टमेंट आहेत. भरतप्रसाद मंडप म्हणजे प्रसादासाठी कॅफेटेरिया आहे. माता सीता रसोई अन्न केंद्र आहे, म्हणजेच भव्य स्वयंपाकघर आहे. या मंदिरासाठी राजस्थानमधून खास दगड आणले गेले. बन्सी पहाडपूरचे हे दगड आहेत. या मंदिरात आधी सांगितल्याप्रमाणे या संपूर्ण मंदिरात समृद्ध दर्शन खांब आहेत आणि भिंतीवर देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. सिंहद्वारापासून 32 पायऱ्या पूर्वेकडून या मंदिराचा मंदिर प्रवेश आहे. शिवाय दिव्यांग वृद्धांसाठी रॅम्प आणि लिफ्टसुद्धा आहे. मंदिराच्या चारही बाजूंना आयताकृती तटबंदी आहे. तटबंदीच्या कोनांना सूर्यदेव मंदिर आहे. या कोनांमध्ये आई भगवती, श्री गणेश मंदिर, भगवान शिव मंदिर यांना समर्पित मंदिरे आहेत. उत्तरेला अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. दक्षिणेला भगवान हनुमानाचं मंदिर आहे. मंदिराजवळ पौराणिक सीताकूपसुद्धा आहे. दक्षिण पश्चिम भागात जटायूची मूर्ती आहे. तुम्ही सुद्धा या मंदिराचं दर्शन घेऊ इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा नक्कीच ठरेल. तुम्ही सुद्धा अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्र मंदिराला भेट देण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.